नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, अयोध्येमध्ये प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ही प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यासाठी गेली अकरा दिवस पंतप्रधान narendramodi हे अनुष्ठान करतायत. त्याचाच एक भाग म्हणून पंतप्रधान मोदी हे रामेश्वरमला गेले होते आणि तिथे त्यांनी काही विधी केल्या. narendramodi यांचा हा रामेश्वर दौरा म्हणा किंवा अनुष्ठान म्हणा रामेश्वरला केलेली, जर वेगळ्या अँगलने त्याकडे बघितलं, राजकारणाच्या अँगलने त्याकडे बघितलं तर आपल्याला दिसतं की narendramodi यांना तिथे जोरदार प्रतिसाद मिळाला. नरेंद्र मोदींच्या गाड्यांचा ताफा जेव्हा जात होता तेव्हा रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड प्रमाणात हिंदू एकवटला होता आणि तो प्रभू श्री राम आणि narendramodi यांचा जय जयकार करत होता. हे सगळं दृश्य बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की पंतप्रधान narendramodi यांचं रामेश्वर येथील अनुष्ठान हा एक धार्मिक भाग तर निश्चितच आहे, पण त्याही पेक्षा त्यामध्ये कुठेतरी राजकारण आहे. मंडळी, नुकतेच narendramodi लक्षद्वीपला गेले होते. दोन दिवसांचा त्यांचा लक्षद्वीपचा तो दौरा होता. तिथे त्यांचे स्क्युबा डायव्हिंग करताना, त्यानंतर बीचवर बसले असतानाचे फोटो व्हायरल झाले आणि विरोधकांनी एकच हल्लकल्लोळ केला की देशात इतके सम इतक्या समस्या असताना narendramodi लक्षद्वीपला काही मजा करायला गेले का, असे प्रश्न उपस्थित झाले. आणि त्यानंतर हा हल्लकल्लोळ सुरू असताना अचानकच बातमी आली ती म्हणजे मॉरिशस बद्दलची. मॉरिशस अर्थातच मालदीव इथे पर्यटकांनी जाऊ नये, भारतीय पर्यटकांनी जाऊ नये, कारण मालदीवमध्ये आता जे नवीन सरकार आलेलं आहे ते सरकार चीनकडे झुकणार आहे आणि क्विट इंडिया ही मोहीम ते सरकार राबवते. मंडळी, narendramodi यांनी न बोलता मालदीवला जशास तसं उत्तर दिलं आणि आता मालदीव त्यांच्या अर्थव्यवस्थेसोबत झगडतोय. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की मोदी कोणतीही कृती ही विचार न करता करत नाही. तिथे निश्चितच काहीतरी दडलेलं असतं आणि ते दडलेलं शोधणं हेच महत्वाचं असतं.
मंडळी, narendramodi हे रामेश्वरमला गेले आणि रामेश्वरमला जाऊन त्यांनी काही विधी केले. या विधी करताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की दक्षिण भारत हा जो काही भाग आहे तिथे मोदी काही सांगू इच्छितात का, काही सुचवू इच्छितात का, तर निश्चितच त्यातून हे सुचवू इच्छित आहेत. आणि ते नेमकं काय आहे, तर दक्षिण भारत जिथे narendramodi यांचा पक्ष अर्थातच भाजपा, त्याला आतापर्यंत पाय रोवता आलेले नाहीयेत. पण प्रभू श्री रामांच्या या निमित्ताने सगळा हिंदू एकवटलेला असताना दक्षिण भारतातला हिंदू कसा वेगळा राहील? तोही अर्थातच रामाला मानतो आणि त्यामुळे मित्रांनो दक्षिण भारतातला हिंदूही या निमित्ताने प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने एकवटलाय. अशा वेळेस अयोध्येसाठी दक्षिण भारताचं महत्व हे अधोरेखित करणं हे मोदींना आवश्यक वाटतं. <clears throat> त्यातील हिंदूंना मुख्य प्रवाहात आणणं आवश्यक वाटतं. मंडळी, आतापर्यंत दक्षिण भारतातले तामिळनाडू असेल, केरळ असेल, ही राज्य कधीच भाजपच्या बाजूने उभी राहिली नाही. नेहमी तिथे भाजपला पराभवच पत्करावा लागला. पण आता हळूहळू ती परिस्थिती बदलते. तामिळनाडूमध्ये भाजपचे प्रमुख अन्नामलाई यांनी एक वेगळी रणनीती अवलंबलेली आहे. तामिळ तामिळनाडूमध्ये द्रविडियन चळवळ ही खूप जोरात आहे. स्टॅलिन यांचा पक्ष असेल किंवा अगदी अण्णा द्रमुक हा पक्ष असेल, द्रमुक हा स्टॅलिनचा पक्ष, अण्णा द्रमुक हा जयललितांचा पक्ष, हे दोन्ही पक्ष त्याच विचारसरणीचे आहेत आणि हे दोन्ही पक्ष पेरियार चळवळीकडे काहीसे झुकलेले आहेत आणि त्यामुळे तामिळनाडूमधला हिंदू हा नेहमी उदासीन राहिलेला आहे. कारण ही या हे जे दोन्ही पक्ष आहेत हे पक्ष हिंदू हिताची गोष्ट कधीच करत नाही आणि त्यामुळे तो काहीसा मतदानाबाबत उदासीन राहिला. अन्नामलाईंनी त्या उदासीन राहिलेला हिंदूला एकवटण्याचं काम केलं आणि आज जेव्हा narendramodi रामेश्वरमला गेले त्यावेळेस तो एकवटलेला हिंदू हा रामाच्या निमित्ताने का होईना मुख्य प्रवाहाशी, म्हणजे देशभर जे हिंदुत्वाची मुवमेंट सुरू आहे त्याच्याशी जोडण्याचं काम हे मोदींनी केलेलं आहे. मोदींच्या गाड्यांचा ताफा ज्यावेळेस तामिळनाडूमध्ये निघाला होता त्यावेळेस रस्त्याच्या दुतर्फा जी गर्दी होती आणि त्या गर्दीतली लोक ज्या पद्धतीने घोषणा देत होते ते बघितलं तर हे स्पष्ट लक्षात येईल की तामिळनाडूमधला हिंदू आता वेगळा विचार करू लागलेला आहे. मंडळी, तामिळनाडूमधली जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती केरळमध्ये, तिथेही भाजपला आपले पाय रोवता आलेले नाहीयेत. पण या राम प्रतिष्ठेच्या निमित्ताने, राम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने तिकडचा हिंदूही आता भाजपच्या झेंड्याखाली एकवटायला सुरुवात झाली आणि आगामी लोकसभा निवडणुकीत त्याचे परिणाम कदाचित आपल्याला दिसून येतील. दक्षिणेतली स्वारी मोदी नक्कीच जिंकतील हा त्यामधून मिळणारा राजकीय संदेश आहे मित्र. या अनुष्ठान एका बाजूला, पण मोदींची चाल केवळ तेवढ्यापुरती मर्यादित नसते, त्यामध्ये इतरही अर्थ शोधावे लागतात आणि तो जो दुसरा अर्थ आहे तो मी आता सांगितला तसा की तिकडच्या हिंदूंना एकवटायचं आणि देशातल्या देशात एकवटलेल्या हिंदूंच्या मुख्य प्रवाहात त्यांना आणायचं, ही त्यामागची नीती निश्चित असू शकते. मंडळी, ज्या वेळेस रावणाने सीता अपहरण केलं त्यावेळेस मित्रांनो पहिल्यांदा प्रभू श्रीराम हे दक्षिणेकडे गेले, कारण तिथूनच लंकेत जाण्याचा पर्याय होता. रामेश्वरम येथे त्यांनी शंकराची पिंडी उभारली, त्याची विधिवत पूजा केली आणि तेच रामेश्वर जे आता आपण तिथे आता मोदी गेले होते आणि तिथून मग सेतू बांधून प्रभू श्रीराम आणि वानर सेना लंकेत गेले. प्रभू श्रीरामांची ती दक्षिणेतली स्वारी फलद्रूप ठरली. आता मोदींनी देखील दक्षिणेला दक्षिणेत स्वारी केलेली आहे. बघूया मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीत ती स्वारी फलद्रूप ठरते का. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.